नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal news Marathi. OBC, SC, ST आणि मायनॉरिटी यांना सोबत घेऊन सत्ता हातात घेणार. ओबीसी बहुजन आघाडी प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे यांची पत्रकार परिषदेत माहिती. महाराष्ट्रातील ओबीसी, SC, ST आणि मायनॉरिटी यांना सोबत घेऊन ओबीसी बहुजन आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले उमेदवार उभे करणार आहेत आणि ओबीसीच्या समस्या सोडविण्यासाठी ओबीसी बहुजन आघाडी जनमानसापर्यंत पोहोचून ओबीसी, SC, ST यांना सोबत घेऊन सामाजिक न्यायाची लढाई लढणार आहे, अशी माहिती ओबीसी बहुजन आघाडी प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. महाराष्ट्रात ओबीसी विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक तालुक्यात वसतिगृह निर्माण करणे, ओबीसी विद्यार्थ्यांना 100% शिष्यवृत्ती लागू करणे, नॉन क्रिमिलेयरची असंवैधानिक अट रद्द करणे, महाराष्ट्र राज्यामध्ये विशेष मोहीम राबवून OBC, VJ, NT, SC, ST, SBC, मागासवर्गीयांची विशेष अनुशेष भरती करणे, सार्वजनिक उपक्रमाचे होत असलेले खाजगीकरण बंद करणे, महाज्योती संस्थेस 1000 कोटींची आर्थिक भरीव तरतूद करणे, सारथी संस्थेला ज्याप्रमाणे स्वायत्तता दिली गेली त्याचप्रमाणे महाज्योती संस्थेला स्वायत्तता द्यावी, मराठा समाजाचे ओबीसीकरण करू नये, ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारे धक्का लागता कामा नये याकरता विशेष कायदा करणे, 12 बलुतेदाराच्या आर्थिक विकासासाठी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या नावाने स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करून आर्थिक तरतूद करावी, भटक्या जमातीतील व प्रवर्गातील भिक्षेकरी खेडकरी समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ तयार करून केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करावी ही ओबीसी बहुजन आघाडी मागणी आहे.
ओबीसी मध्ये भांडण लावून दुसऱ्याचा फायदा नाही होणार.
ओबीसी ओबीसी कसं काय भांडण? ओबीसीचा एकच पक्ष आहे.
हा दुसरा ओबीसी उमेदवारांना त्याला ओबीसी मत देणार नाही का?
कोण?
दुसरा जो समोरील व्यक्ती असेल राष्ट्रीय पक्षाचा, त्याला ओबीसी लोक मतदान देणार नाही का?
आमची ओबीसीची लढाई ही आहे सर, महाराष्ट्रामध्ये 48 सीटा लोकसभेच्या होत्या. 48 पैकी बाबासाहेब आंबेडकरच्या कृपेनं 10 सीटा SC ST साठी राखीव, उरतात 38. 38 पैकी 32 सीटा एकट्याच मराठा आणि कुणबी समाजाच्या आलेल्या आहेत.
26 अधिक 6.
26 अधिक 6, 356च्या जवळपास जाती, 386च्या जवळपास जाती आहेत. त्यांनी बाकीच्यांनी काय करावं?
नाही, ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तर म्हणतो, बाकी तर ठीक आहे. काय
नाही, आता ओबीसी
त्यांची
ओबीसीला देणारच नाही असं
स्वतंत्र
पॉलिसी काय आहे
म्हणतो.
पक्ष आहे ना.
त्याच्यावर डिपेंड आहे ना ती.
हा?
त्यांची पॉलिसी काय आहे त्याच्यावर डिपेंड आहे. आमची मागणी आहे जातनिहाय जनगणना.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.